विजया ना काय देत मला सरकते जेणे प्रत्येक ठिकाणी पाहिजे ट्रेनचे जे फ्रिक्वेन्सी आहे ती वाढली पाहिजे पश्चिम रेल्वेला तीन चार मिनिटाला गाडी चालते आपल्याकडे काय चालू ठीक आहे तेल राहू द्या दहा मिनिटाला तरी चालायला पाहिजे गाडी खूप काही वाईट राहत मधल्या वेळेत मधल्या वेळेत तो पंपाऊन तसा आहे मधल्या मधल्या वेळेत पंपॉउन तास गाडी नाही दुपारच्या वेळेस मध्ये पण कमी आहे महिलांसाठी स्पेशल ट्रेन जानेवारी पासून हा प्लॅटफॉर्म म्हणजे ते सगळ्या रेती बाकी होत्या तेव्हापासून आम्हाला आश्चर्य वाटला अरे बा किती हुशार झाली रेल्वे प्लॅटफॉर्मवर असे त्यांनी ते दगड ठेवले आम्हाला वाटलं तर प्लॅटफॉर्म गाडीचा पट्टा आणि प्लॅटफॉर्मची ची उंची ह्याच्यामध्ये ते बघतायत पण नंतर पाहिलं तर असं दोन दांडे धरून असत की गरोदर बाई अशी धरून तिला दोन पुरुषांनी अशी चढवली वर शेवटी तिला गुडघे टेकाव्या लागले त्या तिकडच्या तिसऱ्या तिथून पहिला प्लॅटफॉर्म आहे ना ते आधी ह्यांची उंची वाढवा नाही तर आम्ही गेलोच सगळे ऑफिसर लोक उद्या

सगळ्यांची कारण लेडीज ला खूप गरजे असते लेटवाली ढकलून देतात कुणाला पकडणार पुढे मध्ये असेल तर एसी रॉड जरा पुढे घ्या की त्याला इझिली धरून चढता येईल तो एकदम खूपच आतमध्ये पण आता तो रेल्वेचा आहे त्याला काय करीपच नाहीये त्याला तुम्ही चढून बघा

jangan बोले पब्लिक यस

그ो किस तारीख पे से तो तो आगे से ऐसा काम का <laughs> <coughs> तो आपकी जिम्मेदारी बनती है उसको कम से कम एक उसका तुरंत देना चाहिए ना तभी आप से के वो संबंध रहेगा ना आपके वो ठीक है आपका रिलेशन रहेगा संबंध रहेगा उसमें आपको कोई तकलीफ नहीं है आपको काम से तकलीफ नहीं बात नहीं और इसका ओपनिंग एक बार बताओ आपके ऊपर का लेना चाहिए ना? अरे ऐसा करूँ क्या आपने इतना बात किया जो काम हुआ ही नहीं उसका आपने मीटिंग कैसा किया अरे काम पूरा करो वो तीन साल केंद्रीय मंत्री का जब कुर्सी में बैठे उसी दिन किया रहता आप तो काम कभी का हो जाता बराबर है ना जब इलेक्शन आया तो सब सुनता है कि अभी ये करना है वो करना है वो नहीं करना है और तो आप लोग को बोलता हूँ तो ये सब आप जिम्मेदार कि कुछ काम के आप उपनी करते हो आप खुद जो नौकरी पर रहते हो ये एक्शन और आपके ऊपर होना चाहिए गलत आप कर रहे हो ना आप ऑफिस में आपसे चाहिए। जो काम पूरा नहीं होगा उसको ओपनिंग के समय हम बताएंगे हम 2 तारीख तक सर्व पत्रकार बंधूंचे मी स्वागत करतोय आणि खास करून आमच्या रेल्वेचे सगळं स्टाफ प्रवासी संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते अनेक लोक अनेक नागरिक आपल्या आपल्या समस्या सांगण्यासाठी समजण्यासाठी आज इथं रा उपस्थित राहिले सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो निवडणुकीच्या अगोदर मी बदलापूर रेल्वे स्टेशनला आलो हो होतो मी ज्या प्लॅटफॉर्मची पाहणी केली होती आज ही त्या प्लॅटफॉर्मची अवस्था मला तशाच प्रकारे दिसली त्यावेळेस अधिकारी वर्गाने सांगितलं होतं की तीस मेपर्यंत त्याचं काम होईल परंतु कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही अधिकाऱ्यांशी त्याविषयी चर्चा केली येत्या वीस ते पंचवीस दिवसात दुछ पहिला टप्पा पूर्ण करून बाकी याच्यात जे काही तांत्रिक अडचणी आहेत त्याच्याविषयी देखील एक दोन दिवसात ते आपल्याला एक तारीख कळवतील आणि इथं अनेक महिलांचे देखील प्रश्न आहेत मागे मी जेव्हा आलो होतो अनेक महिलांनी सांगितलं होतं की खूप मोठ्या प्रमाणात महिला मला वाटतं तीस ते पस्तीस टक्के महिला या प्रवासी आहेत त्याच्यामुळे त्यांच्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी कमीत कमी तात्पुरती डब्यांमध्ये तरी वाढ व्हावी आणि तशा प्रकारची चर्चा इथं झालेली आहे आणि मागचे तीन डबे म्हणजे ऑलरेडी तीन आहेत आता मागचे तीन पूर्ण केले तर पाच डबे बारामधून हे महिलांसाठी करण्याचं त्यांनी शब्द दिलेला आहे आणि दुसरी गोष्ट आहे की जे ट्रेन फेरीचा विषय होता काही कारणास्तव ठाण्यावरून किंवा इतर कसारा मार्गे येणाऱ्या रेल्वे ज्या तिकडं वेळ उपलब्ध होत नसल्यामुळं मग कमीत कमी इथून कल्याणपर्यंत फेरी वाढवावी आणि ते शक्य असल्याचं परंतु ते त्यांच्या वरिष्ठांशी चर्चा करतील आणि त्याच्यावर देखील ठोस असा पर्याय काढतील अशा प्रकारचं आश्वासन अधिकारी वर्गाने दिलेलं आहे त्यानंतर तेव्हाही प्लॅटफॉर्मवर फिरलो आजही फिरलो वॉशरूममध्ये पण गेलो होतो इथली स्वच्छता पाहिली खूप अस्वच्छ असं आहे अनेक वेळा अनेक भिकारी लोक किंवा गर्दुले लोक वगैरे बसलेले असतात जेणेकरून प्रवास करताना आमच्या महिला वर्गाला त्याचा खूप त्रास होत असतो आणि म्हणून ते देखील आज मी विनंती केली की के पुढच्या वेळेस मी न सांगता येणार आणि आपल्या सगळ्या पत्रकार बंधून मी नंतर भेटेन परंतु मी सगळे शूटिंग करून घेणार मला स्वच्छतेसाठी मी स्वतः आग्रही आहे कारण आपल्याला देखील कल्पना आहे की या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब हे स्वतः स्वच्छतेसाठी खूप आग्रही आहेत अनेक वेळा वर्षातून ते कार्यक्रम राबवतात आणि इथली अवस्था पहिली खूप वाईट अवस्था आहे ज्या <really>? स्वतः स्वच्छतेसाठी खूप आग्रही आहेत अनेक वेळा वर्षातून ते कार्यक्रम राबवतात आणि इथली अवस्था पहिली खूप वाईट अवस्था आहे जे आपण जिन्यावरून चढलो त्या लाद्यांची देखील अवस्था पाहिली देखील खूप मोठ्या प्रमाणात तुटलेल्या आहेत एकंदरीत <coughs> या सर्व गोष्टीची चर्चा करून संबंधित डिपार्टमेंटला एक मी देखील लेखीपत्र देणार आहे आज सगळ्या अधिकारीवर कशी चर्चा झाली परंतु या सगळ्या विषयांवर मी एक लेखीपत्र देखील देणार आहे परंतु स्वच्छतेच्या बाबतीत आणि जे काय भिकारी किंवा गर्दुल्ले असतील ह्या बाबतीत मी कधीही येऊन कधीही कॉम्प्रोमाइज करणार नाही आणि मी यांना म्हणून विचारलं मॅडमना मॅडमने सांगितलं स्टाफ अपुरा आहे चारचा त्यांना ते देखील विनंती केली तुम्ही ते स्टाफ वाढवण्यासाठी पुढं मागणीही करा मीही प्रयत्न करेन त्यांचाही प्रयत्न असेल जेणेकरून स्वच्छता आपल्याला जास्ती असं चांगल्या प्रकारे ठेवता येतील कल्याण कर्जाचा विषय झाला प्लॅटफॉर्मची उंची हा खूप एक तसं बघायला गेलं तर विचित्र विषय आहे म्हणजे माझ्या दृष्टीने विचित्र काय आहे कारण आपण जेव्हा प्लॅटफॉर्म बनवतो ती हायर त्या डिपार्टमेंटची इंजिनियर असतील किंवा इतर काही स्टाफ असेल हे हाईडचा जो विषय जेव्हा येतो ना तेव्हा खरोखर शंभर टक्के जबाबदारी हे त्या इंजिनियर लोकांची असते असो तीही त्यांच्याशी चर्चा केली उंची वाढवण्यासंदर्भात त्यांनी त्वरित उपाययोजना करण्याचे मला सांगितलेले आहे आणि देखील माझ्याकडून जे काही मदत लागेल ते मी त्यांना करणार आहे परंतु ती उंची वाढवण्याचं कारण हा सगळ्यात जास्त त्रास हा आमच्या माता भगिनींना होता एका महिलेने मला तिथं सांगितलं एक गर्भवती महिला होती तिला ज्या वेळेस चढायचं होतं तर चढता येत नव्हतं आणि त्यावेळेस दोन पुरुषांनी तिला मदत केली परंतु हे सगळे प्रकार जे आहेत हे लज्जास्पद प्रकार आहेत असं कुठलंही काम कारण ही त्या डिपार्टमेंटची चुकी आहे ही रेल्वेची किंवा स्टाफची चुकी नाही त्या डिपार्टमेंटची आहे कि काम करता ना तेनी की काम करताना त्यांनी ती उंची व्यवस्थित ठेवली नाही त्यानंतर रिझर्वेशन खिडकीचा एक विषय मला सांगितला दोन खिडकी आहेत एक सकाळी आठ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत चालू असतो एक खिडकी सकाळी आठ ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालू असतो त्या संदर्भात देखील अधिकाराची चर्चा केली त्याच्यावर त्यांनी त्वरित सांगितलं तर दुसरी खिडकी देखील आम्ही सकाळी आठ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत चालू ठेवू अशा प्रकारचं त्यांनी इथं आश्वासन दिलेलं आहे आणि प्लॅटफॉर्मच्या बाजूला है, जो काही रस्ता आहे त्या रस्त्याची दुरावस्था आपण सगळ्यांनी पाहिली असेल अनेक प्रवासी अनेक स्थानिक लोक इथले तिथून ये जा करतात परंतु त्या रस्त्याच्या नादुरुस्तीमुळं खूप त्रास होतो ते देखील चर्चा केली चर देखील त्यांनी त्वरित डागडुजी करण्याचं त्यांनी सांगितलं का त्या रस्त्याची दुरावस्था आपण सगळ्यांनी पाहिली असेल अनेक प्रवासी अनेक स्थानिक लोक इथले तिथून ये जा करतात परंतु त्या रस्त्याच्या नादुरुस्तीमुळं खूप त्रास होतो ते देखील चर्चा केली देखील त्यांनी त्वरित डागडुजी करण्याचं त्यांनी सांगितलं का त्याचं ऑलरेडी रुंदीकरण होणार आहे आणि लवकरच त्याचं टेंडर देखील निघेल अशा प्रकारच्या त्यांच्याशी ते माई चर्चा झाली परंतु त्या गोष्टीला शेवटी दीड ते दोन वर्ष लागतील म्हणून तोपर्यंत त्वरित डागडुजी करावी अशा प्रकारची मागणी मी निवेदनाद्वारे केलेली आहे आणि ते करण्याचं देखील त्यांनी इथं शब्द दिलेला आहे एकंदरीत जे जे काही विषय त्वरित सोडवण्यासारखे आहेत ते आपण त्वरित सोडवू आपण सगळेजण पत्रकार बघा खास करून मी पत्रकार बंधूंना नेहमी सांगतो मी निवडणुकीच्या अगोदर मी सांगितलं होतं कदाचित तुम्ही विसरले असाल की जी जी कामं हो होत नाही आता मी खासदार झालो आहे तेव्हा कपिल पाटील होते पण मी तुम्हाला विचारलं होतं का तुम्ही कपिल पाटीलला किती वेळा प्रश्न विचारला विचारा तो तुमचा अधिकार आहे तुमचा हक्क आहे मी जे जे बोलतो आहे मी नाही केलं तर हे तुम्ही मला विचारण्याचा तुमचा हक्क आहे अधिकार आहे आणि जेव्हा तुम्ही सतत विचारत राहाल ना तेव्हा आम्ही लोक ॲक्टिव्ह राहू आणि म्हणून याबाबतीत तुमचं खूप मोठं सहकार्य आम्हाला लागणार आहे प्रवासी संघटनेचं सहकार्य लागणार आहे आणि आपण सर्व मिळून कुठलाही एक नेता कुठलाही एक स्टाफ हे काम करू शकत नाही पण आपण सगळे मिळून हे सगळे प्रश्न सोडवू शकतो याचा मला विश्वास आहे मग दोन तासापासून तुम्ही या बदलागृह प्लॅटफॉर्मला आहात अनेक मुद्दे तुम्ही उपस्थित केले मात्र या प्लॅटफॉर्म वर फिरत असताना तुम्हाला एक मुद्दा का दिसला नाही मला कळत नाही कारण पावसाळा आहे पावसाळा असता अजूनही होम प्लॅटफॉर्मवर शेड नाही बोललो ना पण आता तुम्ही याच्यामध्ये मुद्दा आला नाहीये तुमचा शेड नाहीये लोक पाण्याखाली राहणार आहेत प्रवासी पाण्याखाली उभे राहणार पंचवीस दिवसात तरी ते सगळे कधी मी करून घेतो पंचवीस दिवसात <coughs> पंचवीस <पजुण> दिवसात करण्याचं <coughs> ते आश्वासन दिलेलं आहे आणि तुम्हालाही सांगतो सगळ्या पत्रकार बंधूंना एक दिल्ली किंवा अधिवेशन सोडलं तर मी प्रत्येक पंधरा दिवसात तुम्हाला बदलापुरात दिसेन काही जेही प्रश्न असेल आणि दोन ते तीन दिवस अगोदर माझा मेसेज देखील असेल व्हॉट्सअपवर सगळ्या ह्याच्यात की का मी इथे किती वाजता येणार आणि किती वाजेपर्यंत थांबणार प्रत्येक वेळेस आपणही मला भेटू शकता आणि मी त्यांना सांगितलं आहे की प्रत्येक पंधरा दिवसात मी येताना पहिले प्लॅटफॉर्मवर येत जाईन नंतर माझ्या ऑफिसमध्ये जात जाईन यावेळेस अर्धवट अर्धवट होम प्लॅटफॉर्मवरचं पुन्हा उद्घाट होणार नाही असं आश्वासन द्या नाही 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 होणारच नाही <laughs> आणि ती ती त्या मागच्या खासदारांची सवयच होती फक्त निवडणूक आली बघा आज ते दहा वर्ष सत्तेत होते दहा वर्ष सत्तेत असल्यानंतर ह्या मतदारसंघात अशक्य असणं कुठलं कामच नाही परंतु तुमची इच्छाशक्ती असा लावी तीन वर्ष केंद्रीय मंत्री झाल्यानंतर तुम्ही शेवटच्या क्षणाला अर्धवट उद्घाटन करता तुम्ही ज्या दिवशी खुर्चीवर बसला चला दहा वर्ष सत्तेत असताना तुम्ही नाही केलं पण कमीत कमी तीन वर्षापूर्वी केंद्रीय मंत्री झाल्यानंतर ती प्रोसिजर केली असते हा किती दिवसाची प्रोसिजरचा विषय सांगा ना तुम्ही मला ही का वेळ येतो आपल्यावर आज मुरबाडसारख्या रेल्वेचं आहे पुन्हा एकदा दर दो तीन मार्च दोन हजार एकोणीसला कबीर भटलाने उद्घाटन केलं की रेल्वे मंजूर झाली पुन्हा आता या निवडणुकीला पुन्हा सांगितलं की संगेत का आता ती रेल्वे मंजूर झाली असं नाही हे खोटे आश्वासन देण्यापेक्षा प्रॅक्टिकली ते सगळे काय करू शकत होते परंतु त्यांची ते इच्छाशक्ती नव्हती आणि आपण सर्व त्यांना वेळोवेळी जाब विचारत नव्हते म्हणून मी त्यांच्याऐवजी मी मी पण सांगतो तुम्हाला आता मी खासदार आहे प्रत्येक बाबतीत तुम्ही मला जाब विचारू शकता आणि विचाराच कारण जे माझे कर्तव्य आहे

<coughs> आणि रेल्वे मंत्रालयाकडून ती माहिती घेणार आहे त्याच्यामुळे आपली भेट ही अधिवेशनानंतर होणार आहे तेव्हा या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला इथे कोरेगाव लगतच वाघाची वाडी आहे काही दिवसांपूर्वी तुम्ही तिथे एका घटना निमित्त